नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. 5 जुलै शनिवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आज एक नवा अध्याय लिहिला गेला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी अनेक वर्षांनंतर एकाच व्यासपीठावर येत मराठी अस्मितेचा जागर केला आणि सत्ताधारी महायुती सरकारला थेट आव्हान दिलं. वरळीतील NSCI डोममध्ये आयोजित विजयी सभेत ठाकरे बंधूंनी एकजुटीचं प्रदर्शन करत मराठी भाषा आणि महाराष्ट्राच्या हक्कांसाठी लढण्याचा निर्धार जाहीर केला. ही घटना आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांसाठी मोठे आव्हान ठरण्याची शक्यता आहे. या सभेचा सर्वात महत्त्वाचा क्षण होता तो म्हणजे उद्धव ठाकरे यांनी एकत्र येत सत्ताधाऱ्यांना दिलेलं खुलं आव्हान. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं, आम्हाला वापरायचं आणि फेकून द्यायचं असं सत्ताधाऱ्यांचं धोरण होतं, पण आता आम्ही दोघे भाऊ एकत्र आलोय आणि यांना फेकून देण्याची वेळ आली आहे. त्यांनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा उल्लेख करताना सांगितलं की बाळासाहेबांचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर आहे. आम्ही कडवट देशाभिमानी मराठी हिंदू आहोत आणि आम्ही हिंदुत्व कधीच सोडलं नाही. या वक्तव्यातून त्यांनी विरोधकांनी केलेल्या टीकेचा खणखणीतपणे समाचार घेतला. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? दोन्ही बंधू एकत्र आलेत यामुळे सत्ताधाऱ्यांचे टेन्शन वाढेल का? आपले मत खाली कमेंट करून सांगा.